shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा आनंदाचा जावो हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. सतरा सप्टेंबरपासून पितृपक्ष हा सुरू झालेला आहे आणि हा पितृपक्ष दोन ऑक्टोबरला सर्वपित्री अमावस्येच्या दिवशी समाप्त होणार आहे. पितृपक्षातील पंधरा दिवस आपल्या हिंदू धर्मामध्ये अत्यंत महत्त्वाचे मानले जातात. या काळात आपले पूर्वज पितृलोकांतून पृथ्वीवरती येतात असं म्हटलं जातं आणि म्हणून पितृपक्षात पितर आणि पूर्वजांच्या आत्म्याला शांती व तृप्तीसाठी श्राद्ध तसेच पिंडदान व तर्पण असे धार्मिक विधी जे आहेत तर ते केले जातात. पितृपक्ष हा दरवर्षी भाद्रपद महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या पौर्णिमेपासून सुरू होतो आणि अश्विन महिन्याच्या कृष्ण पक्षातील अमावस्येपर्यंत असतो. म्हणजेच पितृपक्ष हा पंधरा दिवस चालतो. या पितृपक्षामध्ये श्राद्ध पिंडदान करण्यासोबतच आपल्या vastushastra मध्ये करण्यासाठी काही प्रभावी उपायसुद्धा सांगितले जातात. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. या पितृपक्षाच्या पंधरा दिवसांमध्ये फक्त एकदा कावळ्याला दारात ही एक वस्तू ठेवायची आहे. ही वस्तू ठेवल्याने कितीही जुना प्रखर पितृदोष हा नष्ट होऊन नशीब बदलून आयुष्यात सोन्यासारखे दिवस येतील. घरात सुख शांती समृद्धी नांदेल. प्रत्येक कामात यश मिळून अखंड लक्ष्मी प्राप्ती होईल. असा हा एक उपाय आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्व नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा आणि कमेंट बॉक्समध्ये ओम पितृदेवताय नमः नक्की लिहा. तर पहा, मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तर हा उपाय तुम्हाला या पितृपक्षाच्या पंधरा दिवसांमध्ये जर प्रत्येक दिवशी करणं शक्य झाले तर प्रत्येक दिवशी तुम्हाला हा उपाय करायचा आहे. जर तुम्हाला प्रत्येक दिवशी हा उपाय करणं शक्य नसेल तर या पंधरा दिवसांमध्ये तुम्ही एक दिवस हा उपाय केला तरीसुद्धा चालेल. आता हा उपाय आपल्याला घरामध्ये का करायचा आहे? जर आपल्या घरात सतत कलह, संपत्ती असूनही त्याचा उपभोग घेता येत नाही किंवा रात्रीची शांत झोप लागत नाही, सतत घरात आर्थिक अडचणी, आलेला पैसा टिकत नसेल किंवा घरातील मुलांचे विवाह न जमणे किंवा जमल्यास ते मोडणे, घटस्फोट होणे किंवा संसार सुख नसणे, घरात सुख शांती नसणे, नोकरी असेल किंवा एखादा व्यवसाय असेल तर तो चांगला न चालणे, त्यामध्ये प्रगती न होणे, तसेच घरामध्ये मुलं बाळं जन्माला न येणे, मुलं बाळं जन्माला आली तरीही ती व्यवस्थित नसतात, अपंग असतात किंवा मंद असतात किंवा ती मुलं बाळं दीर्घकाळ टिकत नाही, यासारख्या सर्व समस्या जर आपल्या घरामध्ये येत असेल तर ही सर्व पितृदोषाची लक्षणं आहेत.
आणि जर घराला पितृदोष लागला तर कुटुंबामध्ये अंतर येत असते. आणि बऱ्याच वेळा आपल्या घरामध्ये जेव्हा अशा अडचणी येत असतात तेव्हा आपल्याला माहीत नसतं की हे खरं पितृदोषाचं लक्षण आहे. जर तुमच्याही घरामध्ये या सर्व समस्या असेल आणि तुम्ही कितीही त्या समस्या दूर होण्यासाठी प्रयत्न करत असेल, परंतु प्रयत्न करूनही तुमच्या जीवनातील समस्या या संपत नसेल तर हे सर्व पितृदोषाची लक्षणं आहेत. तुमचे पितृ हे तुमच्यावरती नाराज आहेत आणि म्हणून आपल्याला पितृपक्षाच्या या पंधरा दिवसांमध्ये आपण आपल्या पितरांचं तिथीनुसार श्राद्ध घालत असतो. आणि म्हणून तुम्हाला श्राद्ध करण्यासोबतच पिंडदान करण्यासोबतच हे जे काही प्रभावी उपाय जे आहे तर ते केले तर नक्कीच पितृदोषातून आपली मुक्ती होते. बरेच जण पितृदोष दूर करण्यासाठी मोठ्या पूजा करतात, भरपूर असा पैसा खर्च करतात, परंतु खरं तर तुम्ही कितीही पूजा घातल्या, कितीही पैसा खर्च केला तरीही पितृदोष हा दूर होत नाही. पितृदोष हा तेव्हाच दूर होतो जेव्हा आपल्या हातून पितरांची काही सेवा होते, काही दान होतं, तेव्हाच पितृदोष हा कमी होतो. आणि म्हणून या पितृपक्षामध्ये तुम्ही कुठल्याही सेवा करण्याऐवजी असे छोटे छोटे उपाय करा, जीवनातील अनेक अडचणी कमी होण्यासाठी तुम्हाला मदत होईल. तर पहा, पितृपक्षामध्ये कावळ्याला खूप महत्त्व दिलं जातं. पितृपक्षामध्ये लोक कावळ्याची आतुरतेने वाट पाहतात आणि त्याला खाऊ घालतात. श्राद्धाच्या वेळी ब्राह्मण आणि पितरांना भोजन देण्याबरोबरच कावळ्याचा एक भागही बाहेर काढला जातो. असे म्हटले जाते की कावळ्यांना भोजन दिल्याने श्राद्ध विधी पूर्ण होतो आणि पितरांच्या आत्म्याला शांती मिळते. पितृपक्षामध्ये आपले पितर हे कावळ्याच्या रूपात पृथ्वीवरती येत असतात आणि म्हणूनच आपल्याला कावळ्याला ही वस्तू जी आहे तर ती खाऊ घालायची आहे. तर आपल्याला काय करायचं आहे, कोणत्याही दिवशी सकाळी उठल्यानंतरनं स्वच्छ आंघोळ करायची आहे. आंघोळ केल्यानंतरनं आपलं घर जे आहे तर ते स्वच्छ करून घ्यायचं आहे. यानंतरनं आपल्या घरामध्ये तुम्हाला एक दिवा लावायचा आहे. कणकेचा दिवा जो आहे तर तो बनवायचा आहे. त्यामध्ये मोहरीचं तेल तुम्हाला टाकायचं आहे किंवा तूप घालायचं आहे. असा दिवा तुम्हाला प्रज्वलित करायचा आहे. त्या दिव्याखाली तुम्हाला मूठभर तांदूळ ठेवायचे आहेत आणि हा दिवा तुम्हाला प्रज्वलित करून तुमच्या घरामध्ये दक्षिण दिशेला तोंड करून लावायचा आहे आणि त्यासोबतच तुम्हाला एक ग्लास भरून पाणी ठेवायचं आहे. आणि यानंतर काय करायचं आहे, तुम्हाला तांदळाची खीर बनवायची आहे. ही खीर बनवताना तुम्हाला तांदूळ, दूध, साखर तसेच तुमच्याकडे काही ड्रायफ्रूट्स असतील तर ते सुद्धा तुम्ही खिरीमध्ये घालू शकतात. तर अशी वाटीभर तुम्हाला तांदळाची खीर जी आहे तर ती बनवायची आहे.
आणि ही खीर तुम्हाला एका वाटीमध्ये घेऊन सोबत तुम्हाला एका ग्लासमध्ये पाणी घ्यायचं आहे आणि ही जी खीर आहे तर ही आपल्या घराच्या अंगणामध्ये कावळ्यांना ठेवायची आहे. जर तुम्ही फ्लॅट सिस्टममध्ये राहत असेल तर तुम्ही ही खीर जी आहे तर ती छतावरती किंवा तुमच्या बाल्कनीमध्ये तुम्ही ठेवू शकतात किंवा खिडकीमध्ये तुम्ही ठेवली तरीसुद्धा चालेल. तांदळाची खीर ही पितरांना अतिशय प्रिय आहेत आणि म्हणून जेव्हा आपण तिथीनुसार आपल्या घरामध्ये पितरांचं श्राद्ध घालतो त्यामध्ये खीर ही बनवलीच जाते आणि खीर ही कावळ्यांना सुद्धा अतिशय प्रिय आहेत. आणि जेव्हा आपण अशी खीर पितृपक्षामध्ये आपल्या घरासमोर कावळ्यांना ठेवतो तेव्हा आपले पितृ हे आपल्यावरती प्रसन्न होतात, त्यांना मोक्ष प्राप्त होतो आणि ते आपल्याला सुखी संसाराचे आशीर्वाद देत असतात आणि यामुळे जीवनातील अनेक अडचणी ज्या आहेत तर त्या कमी होतात. जेव्हा आपण पितृपक्षामध्ये आपल्या घरात दक्षिण दिशेला तोंड करून जो दिवा लावतो तर तो पितरांना समर्पित होत असतो आणि दक्षिण दिशा ही पितरांची दिशा मानली जाते आणि म्हणूनच आपल्याला हा दिवा पितरांसाठी लावायचा आहे आणि ही वाटीभर खीर आपल्या पितरांसाठी ठेवायची आहे. दुसऱ्या दिवशी हा दिवा तुम्हाला उचलून एखाद्या मोठ्या झाडाखाली नेऊन ठेवायचा आहे. ते पाणी तुम्हाला तुळस सोडून इतर झाडांना टाकायचं आहे. तर अशा पद्धतीने तुम्हाला हा जो उपाय आहे तर हा करायचा आहे. जर तुम्हाला पितृपक्षाच्या पंधरा दिवसांमध्ये हा उपाय करणं शक्य झाले नाही तर तुम्ही पहा या पितृपक्षाचा शेवटचा दिवस म्हणजे सर्व पितृ अमावस्या, तर या दिवशी सुद्धा तुम्ही हा उपाय जो आहे तर तो करू शकता. परंतु तुम्हाला शक्य असेल तर तुम्ही त्या अगोदरच हा उपाय करण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करा. व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.